रिसोड एसटी आगाराच्या प्रवेशद्वारावर जीवघेणा खड्डा पडल्याने प्रवाशांचा जीव धोक्यात. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे एसटी खड्ड्यात पडून मोठा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता. रिसोड येथील एसटी आगाराच्या प्रवेशद्वारावर मोठा जीव घेणारा खड्डा पडला असून याच जीवघेणा खड्ड्यातून एसटी चालकांना एसटी घेऊन चालावे लागत आहे. त्यामुळे एसटी चालकासह प्रवाशांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. कदाचित याच खड्ड्यात एसटी अडकून पडली तर मोठा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन संबंधित जीवघेणा खड्डा तात्काळ बुजवावा व प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी प्रवासी करीत आहेत. विशेष म्हणजे या जीवघेण्या खड्ड्यासंदर्भात एसटी आगाराच्या व्यवस्थापकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना लेखी व तोंडी तक्रार देऊनही संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करीत असल्याने प्रवासी वर्गातून नाराजीचा सूर उमटत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व कर्मचारी संबंधित जीवघेण्या खड्ड्याचा तात्काळ बंदोबस्त करून प्रवाशांना दिलासा देतात की या खड्ड्यात एखादी एसटी अडकून मोठा अपघात घडण्याची वाट पाहतात हे पाहणे गरजेचं आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.